Uran विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेश बालदी यांच्या मातोश्री गंगादेवी रतनलाल बालदी यांचे अल्पशा आजाराने शुक्रवार दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी निधन झाले. मृत्यूसमयी त्या नव्वद वर्षांच्या होत्या. आमदार महेश बालदी यांच्या मातोश्रींचे निधन झाल्याने बालदी कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे. रविवार दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच ते सात या वेळेत यू ई एस स्कूल अर्थात पालक मैदान, बोरी उरण रोड येथे ही शोकसभा आयोजित करण्यात आली होती. या शोकसभेस मंत्री मेघना बोर्डीकर, लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर, खासदार श्रीरंग आप्पा बारणे, वनमंत्री गणेश नाईक, भाजप नेते किरीट सोमय्या, माजी महापौर सागर नाईक, पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, पोलीस अधिकारी, इतर विविध क्षेत्रांतील मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते व विविध हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिकांनी कैलासवासी गंगादेवी बालदी यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आणि परिवाराचे सांत्वन केले. रविवार दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच ते सात या वेळेत यू ई एस स्कूल, पालक मैदान, बोरी उरण रोड येथे ही शोकसभा आयोजित करण्यात आली होती. या शोकसभेस प्रतिष्ठित मान्यवरांसह सर्वसामान्य नागरिकही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Bureau report, Uran, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.